आज दत्त जयंती महोत्सव संपूर्ण देशभर जिथं जिथं दत्तात्रयाचे स्थान आहेत तिथं तिथं बहुसंख्येने सर्व भक्तगण एकत्र येऊन अतिशय आनंदामध्ये हा दत्त जन्म सोहळा पार पडत आहे. त्याप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र देवगड येथे श्री समर्थ सद्गुरू किशनगिरी बाबा यांनी हे स्थान मोठ्या त्यांच्या तपश्चर्येने, त्यांच्या कष्टातून हे निर्माण केलेलं आहे. त्यानंतर ह्या देवस्थानची सर्व ही प्रगती या परिसरातील सर्व पक्षातील राजकीय नेते असतील, सर्व जाती धर्मातील बांधव या सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सर्व जनतेच्या सुखाकरता निवासाचं व्यवस्था, निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था आदी आदी सर्व ज्या ज्या सोयी करता येतील त्या अल्प प्रमाणामध्ये केलेल्या आहेत. भविष्यामध्ये जे जे काही करण्यासारखं असेल ते भगवान दत्तात्रयाच्या कृपा आशीर्वादाने आणि श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या आशीर्वादाने त्या भगवान दत्तात्रयांनीच पूर्ण कराव्यात अशी आमची सर्व भक्तगणांची विनम्र प्रार्थना आहे. आज दत्त जयंतीच्या निमित्त आम्ही सर्व भक्तगणांना देवस्थानच्या वतीने एक शुभेच्छा देतो की सर्व समाजामध्ये आपुलकी निर्माण व्हावी, देशप्रेम दृढ व्हावं आणि आपापल्या धर्माविषयी अतिशय निष्ठा कायम ठेवून कोणालाही कोणाचा धक्का न लागता आपण आपलं शुद्धाचरण करावं, स्वतःला सुख प्राप्त करून घ्यावं आणि इतरांना सुखी करावं, हीच आजच्या दिवशी आम्ही एक शुभेच्छा व्यक्त करतो.